T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, टी के नाईन न्यूज मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले, टी के नाईन न्यूज परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहराच्या माजी नगरसेविका तसेच धारीवाल आढळराव पाटील यांच्या समर्थक शुभेच्छुक सौ अंजली मयूर थोरात.
नमस्कार, मी अंजली मयूर थोरात. शिरूर शहरातील सर्व नागरिकांना तसेच माननीय प्रकाशभाऊ धारीवाल व माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्याकडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तसेच कुंभाराई, मुंबई बाजार, घोराई, बुरुडाई, हल्दी मोहल्ला या परिसरातील सर्व नागरिकांना अंजली मयूर थोरात व माझ्या मित्र परिवाराकडून दिवाळीच्या मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा. मी सतत या भागामध्ये सेवा करीत आहे. शिवाजीदादा आढळराव पाटील व माननीय प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी आणला आहे. मी आपणाकडे सेवा करण्याची संधी मागत आहे आणि आशीर्वाद मागत आहे, तो मला मिळावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
T K nine news live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.